आयुधनिर्माणी जवाहरनगर येथे स्फोट झाल्याची घटना अत्यंत दुर्दैवी असून प्रशासनाने सतर्क राहावे, असे आवाहन भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी केले आहे. भंडारा तालुक्यातील आयुधनिर्माणी जवाहरनगर येथे दिनांक 24 जानेवारी रोजी सकाळी 10:30 वाजता दरम्यान झालेल्या स्फोटामुळे खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती होताच भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी तातडीने भंडाराचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते आणि जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, आयुध निर्माणीचे जनरल मॅनेजर सुनील सप्रे यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधून घटनेची सविस्तर माहिती घेतली. घटनास्थळी SDRFचे पथक, अग्निशमन दल, रुग्णवाहिका दाखल आहेत. सध्या कोइंबतूर येथे कॅम्पा अध्ययन दौऱ्यावर असलेल्या खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी जिल्हा प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या असून जखमींना त्वरित वैद्यकीय मदत पुरविण्याचे निर्देश दिले आहेत. ही घटना अत्यंत दुर्दैवी असून मन हेलावून टाकणाऱ्या या दुर्दैवी घटनेतील मृतांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात मी सहभागी आहे, असेही खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दिनांक 24 जानेवारी रोजी दुपारी 2:30 वाजता दरम्यान सांगितले आहे.
आज भंडारा ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये दुःखद अशी घटना घडलेली आहे. RDXचा विस्फोट होऊन तिथे जवळपास 15 जण जखमी झालेले आहेत. आतापर्यंत एक जणाचा मृतदेह बाहेर आलेला आहे. अजून किती मृत झाले आहेत त्याचा आकडा अद्ययावत कळलेला नाही. मी जिल्हा प्रशासन तसेच ऑर्डनन्स फॅक्टरीच्या GMला निर्देश दिले आहेत की तुरंत त्या जखमींचा उपचार झाला पाहिजे. चांगल्यात चांगला उपचार करण्याकरता नागपूरला रेफर करण्याचे निर्देशसुद्धा त्यांना दिलेले आहेत. आणि हे घटना कशामुळे झाली याचा तपाससुद्धा या प्रशासनाने, या सरकारनं केला पाहिजे. दुसऱ्यांदा ही घटना अशी व्हायला नको. आणि मी आज फॉरेस्ट कमिटीच्या मीटिंगला कोइंबतूरला आले असल्यामुळे तुरंत तिथं रिटर्न भंडाराला निघत आहे. मी जखमींना तिथं मदतीसाठी धावून येईन. माझे तिथे कार्यकर्ते तसेच प्रतिनिधी तिथं मदत करण्यास आता तिथं पोहोचलेले आहेत.